नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालोय जुन्नरमधील एक अपरिचित असलेला किल्ला नारायणगड या ठिकाणी. नारायणगडाकडे जातानाच तुम्हाला खोडद या ठिकाणी वसलेली giant metre wave radio telescope म्हणजेच जी एम आर टी ही दिसेल. कमी फ्रिक्वेन्सीवर ही जगातील सर्वात मोठी व सर्वात संवेदनशील रेडिओ टेलिस्कोप ॲरे आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे शहाण्णव दरम्यान गोविंद स्वरूप यांच्या मार्गदर्शनाखाली याची संकल्पना आणि बांधणी करण्यात आली आणि हे Tata Institute of Fundamental Research, Mumbai याचा एक भाग असलेल्या National Centre for Radio Astrophysics म्हणजेच एन सी आर ए याद्वारे चालवले जाते. तर नारायणगडावर जाताना दिसलेली आम्हाला ही मोठी रेडिओ दुर्बीण, त्याचप्रमाणे नारायणगडाचा संपूर्ण प्रवास आणि माहिती हे बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या.